नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर थोड्या दिवसानंतर गॅप घेऊन अजून आजचं मला रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता दिवाळी येऊन आली, परत प्रेग्नन्सीचा आठवा महिना सुरू आहे आणि घरात आमच्या पीकही येणं सुरू झालं. म्हणजे कापसाची वेचणी जशी चालू आहे आणि कापूस आमच्या एका रूममध्ये भरणं सुरू आहे. तर आता आमच्या झोपायच्या अडचणी सुरू आहेत, दोनच रूम आहे आणि कसं जागा कमी असल्या कारणानं आणि कापूसही एक साईड घरात भरल्या कारणानं थोडंसं जागेची अडचण सुरू झाली. आता शेवटी आमची दुसरी एक रूम जेव्हा बांधणं होईन तेव्हा एवढी अडचण येणार नाही, कारण एक रूम स्पेशल वावरातलं जेवढं पीक येते ना ते पीक ठेवायसाठीच पाहिजे. त्यासाठी मग आता कसं जागा थोडीशी मला रिकामी करायची होती, तर काही एक्स्ट्राचे कपडे होते, काही गोदड्या होत्या, तर ते गोदड्या एक साईड ठेवायच्या होत्या, अजून गव्हाचे कट्टे होते ते एक साईड ठेवायचे होते. आणि हे जे एक्स्ट्राचे जे सामान होतं, एक्स्ट्राचे काही कपडे आहेत, शिल्लकचे कपडे आहेत, ते काही आशूचे आहेत, काही त्याच्या आजीचे, आजोबाचे, आमचे दोघांचे जे काही शिल्लकचे कपडे आहेत, आता ते कपडे इथं पलंगात म्हणजे या दिवाणमध्ये अंदर टाक टाकून ठेवले. आता ते यूज तसे होणार नाहीत, म्हणजे घालण्याच्या ते लायकीचे नाहीत, फाटलेले आहेत काही कपडे, तर ते त्याच्या मी थोड्या दिवसांना उशा शिवेल, पण आत्ताच ते होणार नाही, कारण मला इकडून आता बसणं अजिबात होत नाही, बसून काम करणं होत नाही. जेवढं होते माझ्याच्यानं काम, जेवढं मी करतो तेही माझ्यासाठी जास्त होते, जास्त थकवा येते. त्या कारणानं मग की असं जे शिल्लकचे कामं असतात ते आता तर मी करणार नाही, पण डिलिव्हरी झाल्यानंतर तिकडून जेव्हा मी येईन तेव्हा मी हे सगळे कामं मला जे आहेत ते करीन. आता इथं आशूची मस्ती सुरू होती, जेवढ्या काही गोदड्या होत्या, अंथरूण होतं जे दुसऱ्या रूममध्ये मी ठेवत असतो नेहमी, तुम्ही नेहमी मला व्हिडिओत पाहता, तर ते सगळे या साईड आणले होते इकडच्या रूममध्ये, म्हणजे आमच्या रूममध्ये ते सगळ्या गोदड्या अंथरूण आणले होते. आणि जे गव्हाचे कट्टे आहेत घरात, तर आता तरी जास्त नाही आहेत, चार कट्टेच राहिले अजून, तर ते चार कट्टेही आमच्याच रूममध्ये आणून टाकायचं मी बोलली होती आशूच्या बाबाले, कारण तिकडच्या रूममध्ये अजिबात जागा नाही, अर्धं घर पूर्ण कापसानं भरलं, अजून कापूस येणारच आहे. आणि शेवटी सासू सासरे त्या रूममध्ये झोपतात, तर त्याला जागा अजिबात होत नाही आहे झोपायला म्हणून. तर एक साईड गव्हाचे कट्टे आथरून, एक साईड कापूस, तर रूम लहान आहेत, दोन्ही रूम लहान आहेत, एवढ्या काही मोठ्या नाही आहेत. त्या कारणानं म्हणून म्या असं म्हणजे ठरवलं की जे कापसा जे कापसाच्या शेजारी आपले आथरून आहेत किंवा मग कट्टे आहेत गव्हाचे, ते सगळे आपल्या रूममध्ये आणून टाका. आणि एक साईड जी इथं तुम्हाला बास्केट दिसत असेल, पलंगाच्या शेजारी बास्केट दिसत असेल, तिथंच ते दोन तीन कट्टे लावून ठेवा म्हटलं, म्हणजे त्याच्यावर आथरूनही ठेवता येते आपल्याला आणि आपल्यालाही झोपायला मग जागा होते आणि तिकडे सासू सासऱ्यालाही झोपायला जागा होते.
कापूस किती घरात भरला तरी आत्ताच तो विकायचा नाही म्हणून आशूचे बाबा बोलले होते, कारण भाव सध्या एवढा काही नाही, सात हजाराच्या जवळपास आहे बहुतेक, सात हजार रुपये क्विंटल. आणि थोडासा भाव आला की मग कापूस विकता येते. आता सध्या तरी जास्त घरात नाही आहे, एक दोन याच्यात झाले तर तीन साडेतीन चार चार क्विंटलच्या जवळपास कापूस आहे घरात. आणि तेवढा जर आत्ताच विकून टाकला तर मग अजून समोर भाव वाढायची शक्यता राहते, किंवा मग असं एक खट्टा कापूस जर विकला, एक पाच सहा क्विंटल झाला, एक पाच सहा क्विंटल जर एकदाच कापूस विकला तर मग थोडे पैसे शिल्लक येतात. आणि थोडे पैसे शिल्लक आले म्हणल्यावर मग काहीतरी ठोककाम त्या पैशावर होते. तर मग त्याच कारणानं थोडंसं आम्ही थांबलो कापूस विकायचं. तर हे जे कट्टे आहेत जे आम्ही थोडे दिवस अगोदर उन्हात टाकले होते, म्हणजे ते गहू उन्हात टाकले होते. गव्हाले कसं पावसाळाभर घरातच तसेच होते बांधून, तर त्याच्यात किडे पड म्हणजे किडे पडले होते, थोडेसे सोंडे झाले होते. मग ते बाहेर आम्ही टाकले होते उन्हात, गाळून घेतले, सगळ्या गोष्टी करून घेतल्या होत्या. आणि तसेच ते कट्टे आणून घरात भरून ठेवले होते, कारण पाणी सुरू होतं. हे चार आठ दिवसात सगळ्याच्याच इकडे पाणी होतं. बस कालपासून इकडे पाण्यानं थोडंसं शांतता पकडली, तर पाणी नाही आहे आता. तर हे जे कट्टे आहेत ते मामाजीला म्हटलं तेवढे शिवून द्या, कारण मग ते इकडं शिवून घेतले की आमच्या रूममध्ये नेऊन टाकायला बरं पडते. आणि त्याच्यावरच मग जे आथरुणं आहेत शिल्लकचे ते आथरुणही ठेवायला बरं पडते. आता या दोघांचे आथरुण मी वेगळेच काढून ठेवून देईन, कारण यांचे आथरुण असे वेगळे जर काढून ठेवून दिले म्हणजे त्याच्या रूममध्ये तर ते कसं लगेच घेतात आणि लगेच टाकून मग त्याच्यावर अंग टाकतात. पण पाहुणा रावणा जर आला तर मग मला जवळ जे शिल्लक आथरुण आहेत, जे शिल्लक वाकाय आहेत चादरात, ते मी इकडल्याच साईडनं ठेवीन, कारण पाहुणे आले की मग त्या टायमाला त्याला द्यायला बरं पडते. आणि सासू सासऱ्याचं कसं असते, ते जास्त तर मला रूममध्ये येत नाहीत. मग त्याचं असं म्हणणं आहे की बा मला आमचे आथरून, आमचे कपडे, आमचं काही सामान असेल जे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात जे वापरण्या वापरण्यात येते ते आमच्याच खोलीत ठेवत जा, आमच्याच रूममध्ये ठेवत जा. तुमच्या तुमच्या खोलीत तुमच्या सामानात आमचं सामान मिसळून ठेवू नका, आमचं आम्हाला वेगळंच द्या, आम्ही एक साईडच ठेवून देत जाऊ. रोजचंच आहे ते, तर आथरून म्हणा, त्यांचे रोजचे कपडे म्हणा, त्यांच्याच रूममध्ये जर ठेवले तर ते पटकन त्यांच्या हाताला बी लागतात. आणि प्रत्येक वेळी मला आवाज द्यायचं काम पडत नाही की शीतल हे कुठे आहे, शीतल ते कुठे आहे, असं त्याचं म्हणणं असते. म्हणून मी जास्त तर त्याचे कपडे म्हणा, त्याचे अंथरूण म्हणा, ते त्याच्याच हाताखाली ठेवतो, म्हणजे जेणेकरून त्याला पटकन घेता आलं पाहिजे पाहिजे सॉरी.
आता इथं आशूची मला जशी चालूच राहते गडबड, हे घेऊ दे ते घेऊ दे. पण सध्या तर आम्ही त्याला फोन फोनसाठी थोडंसं दुर्लक्ष करू राहिलो. आम्ही फोन द्यासाठी आम्ही त्याच्याजवळ अजिबात फोन म्हणजे द्यायचाच नाही असाच विचार केला. पण शेवटी लेकरू आहे, त्याला जर फोन दिसला तर तो मागतेच. पण तरीही मी कोणती ना कोणती गोष्ट गुंतून कोणत्या ना कोणत्या गोष्टीत त्याला गुंतून मी फोन त्याच्या हाती हातातून घेतोच. आता इथं कसं आहे, फोनही पाहिजे, व्हिडिओही काढायचे असतात आणि आशूलेही सांभाळायचं असते. आशूच्या नजरेतही तो फोन पडू द्यायचा नसते. म्हणून मला थोडंसं म्हणजे नाही का चालाखीनंच काम करायला लागते. आता इथं आशू त्याच्या आजूबाजूला खेळत बसला होता, जे पोते कट्टे शिवत बसले होते मामाजी, तिथं तो गुत गुतला होता खेळात. पण जसे मामाजी बाहेर आले, त्याचं काम करून जसे बाहेर आले, मला लेकरूही बाहेर आलं आणि जसा बाहेर आला त्याला मग ते फोन दिसला, ते सेल्फी स्टँड दिसलं, मग काय झालं सुरू त्याचं अजून तुम्हाला दिसेनच आता. ते दिसल्याबरोबर मग त्याचं तिथं खेळणं सुरू झालं आणि फोन घेऊ का आई, फोन घेऊ का आई असंही सुरू झालं. पण शेवटी लेकरू आहे, दोन मिनटं थांबला, त्याला नाही म्हणलं घेऊ नाही आशू, असं होते तसं होते, आशू घ्यायचं नाही घ्यायचं नाही म्हणलं, पण तरी त्याचं काही जे आहे ते आहेच. त्यानं फोन घेतला आणि शेवटी मला तिथं व्हिडिओ बंद करायला लागला. तर इथं सगळं मी आवरून ठेवला होता, सगळा पसारा आवरून ठेवला होता आणि थोडा वेळ दोन चार पोळ्या टाकायच्या होत्या फक्त मले. तर ते पोळ्या टाकायसाठी म्हणून गेली तर मला पोरानं अजून इथं पसारा करून ठेवला. आता काय करू, लेकरू आहे. आणि घरचे म्हणतात ना की तू घरी दिवसभर काय करत असतं, तर हेच कामं असतात माझ्या मागं. आता इथं तुम्हाला दिसतही असेल कापूस एक साईड लावला म्हणून आणि दुसऱ्या साईड माझ्या पोरगं इथं बाहेर त्याचं खेळणं सुरू होतं. आता थंडी सध्या तरी नाही, पण थंडी येणारच नाही असंही नाही. तर त्यासाठी माझे शिल्लकचे कपडे होते, म्हणजे शिल्लकचे नाही, थंडीच्या दिवसात जे आपण कपडे वापरतो स्वेटर वगैरे तेच काढले होते इथं धुवायसाठी. तर आता जास्त जड काम तर मला जमत नाही, आठवा महिना सुरू असल्याकारणानं. पण सासूबाईच्या भरोशावरही ते ठेवणं मला काही बरोबर वाटलं नाही, कारण दिवसभर तेही कामाला जातात, थकतात. आणि मी घरी असतो म्हटल्यावर थोडं थोडं का होईना मी घरचं जेवढंही काम असलं ते मी पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आजच्या दिवसात एवढं मोठं काम करायचं असं नाही, आज थोडं करू, उद्या थोडं करू, परवा थोडं करू, असं करून करून मी थोडं कामं माले करत असतो. तर आशूले सांभाळून जे मी विलॉंग बनवायचा प्रयत्न करतो त्या विलॉंगले प्लीज मदत करा. व्हिडिओ जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता सबस्क्राईब करत नाही, किंवा मग मला सांगा व्हिडिओ मला कसे वाटतात तुम्हाला. आणि तेच एक गोष्ट होते की सबस्क्रायबर मला नेहमीच थांबतात, आताही थांबले. वॉच टाईम जो आहे मला तोही थांबला थांबला म्हणजे कमी कमी होत चालला, चांगला दोन हजाराच्या समोर गेला होता तर तोही आता कमी कमी होत चालला. तर मन थोडंसं कुठेतरी नाराज झालं. पण ठीक आहे, तरी मी माझे प्रयत्न मी बंद करणार नाही, जे प्रयत्न आहेत ते मी सुरूच ठेवीन. तर हा आहे आजचा व्लॉग. कपडे धुवून काढले होते, वाळत टाकले होते, आशूसोबत असल्या कारण जास्त होत नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.